नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं स्वागत करतोय आपल्या Engineering Mechanicsच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. ही व्हिडिओ सिरीज स्पेशली डिझाईन केलेली आहे M P S C, J E, A E, सरळ सेवा भरती आणि एस एस सीच्या जेई एक्झामसाठी. ठीक आहे, याच्या आधी आपण दोन व्हिडिओ ऑलरेडी बघितलेले आहे, कंप्लीट केलेले आहे. तुम्हाला जर ही सिरीज कंटिन्यू बघायची असेल तर तुमचं हे फोन नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरून आपलं हे ॲप डाउनलोड करू शकता. तर आणखी वेळ न करता आपण स्टार्ट करूया आजचं लेक्चर. तर आजचा आपला टॉपिक आहे की जे आपण मेकॅनिक्स विषयी बोललो होतो की मेकॅनिक्स काय करते की एक प्रिन्सिपल आणि लॉ फॉलो करतो. तर ते प्रिन्सिपल आणि लॉ समजायच्या आधी तुम्हाला काही गोष्टी माहिती असल्या पाहिजे. त्या गोष्टी कशा आहे? सगळ्यात महत्त्वाच्या न्यूटन्स लॉ ऑफ मोशन. याच्या व्यतिरिक्त काही होऊच शकत नाही, कारण की मेकॅनिक्सचाच अर्थ काय होते की एखादी गोष्टीवर आपण फोर्स लावला तर त्यामध्ये काय चेंज येईल, तर ते कोण डिफाईन केलं होतं सगळ्यात पहिले? न्यूटननं. तर बघा, पहिला लॉ एकदम काय, मी लॉ जास्त डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार नाही. लॉ आहे काय आणि कशा विषय आहे फक्त तेवढं आपल्याला कळलं की आपण करू शकतो. तर फर्स्ट लॉ जो आहे तो आहे लॉ ऑफ इनर्शिया. ठीक आहे, याचा म्हणण्याचा अर्थ काय, a body remains in a state of uniform motion or rest unless unless acted upon by external force. साधं एक्झाम्पल सांगायचं असेल तर समजा एक फुटबॉल असेल, हा फुटबॉल तेव्हापर्यंत ग्राउंडवर राहणार जेव्हापर्यंत याला कोणी लात मारणार नाही. जेव्हापर्यंत लात मारणार नाही तेव्हापर्यंत फुटबॉल ग्राउंडवर राहणार. जशी लात मारली हा फुटबॉल समोर जाईल. मग समोर जाणारा फुटबॉल जर तुम्हाला थांबवायचा असेल तरी तुम्हाला काय करावं लागतं, इथे काहीतरी ठेवावं लागेल, भिंत म्हणा किंवा मग तुमचा पाय म्हणा. तर साधं लॉजिक आहे, एखादी गोष्ट मोशनमध्ये आहे थांबवायसाठी फोर्स लागते, एखादी गोष्ट थांबलेली आहे तर मोशनमध्ये करायसाठी पण काय लागते, फोर्स लागते. तो आहे फर्स्ट लॉ. सेकंड लॉ काय सांगते की हा फोर्स किती आहे. सेकंड लॉ आपल्याला सांगते की force is equals to mass into acceleration. ठीक आहे, ज्या डायरेक्शनमध्ये आपला फोर्स असेल त्याच डायरेक्शनमध्ये आपलं काय असणार आहे, ॲक्सलरेशन. ज्या डायरेक्शननी फोर्स त्या डायरेक्शनमध्ये ॲक्सलरेशन. इकडे फोर्स मारला तर बॉल पण तिकडेच जाईल, इकडे मारला तर बॉल पण तिकडे समोरच जाईल या डायरेक्शननी. ठीक आहे, तिसरा लॉ एकदम सिम्पल, सगळ्यात महत्त्वाचा लॉ आहे आणि सगळ्याचा पाठी असं हा काय म्हणते, every action there is equal and opposite reaction. त्यात सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल काय, नॉर्मल रिॲक्शन. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर एखादी वजन ग्राउंडवर टाकताय, तुम्ही जर ग्राउंडवर तुमचं वजन ठेवलं समजा शंभर किलो, उदाहरण पकडून घेऊ आपण, तर तेवढंच जे आहे हा ग्राउंड तुमच्यावर वजन लावणार किती, शंभर के जी. तर यालाच आपण काय म्हणतो, नॉर्मल रिॲक्शन म्हणतो, त्याला आपण कॅपिटल एन नी डिनोट करतो. तर हा तिसरा लॉ आहे. तीन बेसिक लॉ आपल्याला माहिती असले पाहिजे. पहिला लॉ कशाचा आहे, इनर्शियाचा. धक्का दिल्याशिवाय समोर जाणार नाही, समोर जाणारी वस्तू फोर्स लावल्याशिवाय थांबणार नाही. सेकंड लॉ, किती फोर्स आहे तो, तो फोर्स आहे मास इंटू ॲक्सलरेशन. आणि तिसरा लॉ काय सांगतो आपल्याला, तुम्ही एखाद्याला फोर म्हणजे ऍक्शन घ्या, तो तुमच्यावर रिॲक्शन देईल, हे सगळ्याला माहिती आहे, तोंड पाठ असेल एकदम. तर हा आपला मेन मुद्दा आहे की फोर्स जर आपण लावला एखाद्या बॉडीवर किंवा एखाद्या ऑब्जेक्टवर तर काय होते त्याचं. तर पहिली गोष्ट फोर्स आहे काय, आता डिफाईन करू प्रॉपरली. नॉर्मल लिहिलं जाते की force is a action of push or pull. एक तर तुम्ही गोष्टीला समोर ढकलत आहात किंवा तुमच्याकडे ओढत आहात, तर दोनच पॉसिबिलिटी आहे, पुश ऑर पुल. हे जर एखाद्या बॉडीवर ऍक्ट करत असेल तर त्या गोष्टीला आपण म्हणतो फोर्स. आणि पुश किंवा पुल केल्यावर काय होणार? नंबर एक, एक तर मोशन चेंज होईल. न्यूटनचा पण पहिला लॉ तोच सांगतो, जेव्हापर्यंत तुम्ही मारत नाही बॉल समोर जाणार नाही, समोर येणारा बॉल पाय टाकून थांबवल्याशिवाय थांबणार नाही. सो रेस्ट ऑर मोशन, तर त्याची पोझिशन चेंज करतो आपण, एक तर रेस्टमध्ये किंवा मोशनमध्ये. सेकंड, डिफॉर्मेशन होणार, ते पण बघितलंय. समजा एखादा स्पंज पकडून घ्या, हा काय स्पंज आहे. आता या स्पंजला तुम्ही जर धरून दाबलं, स्पंजला एकूण प्रेशर लावलं, एकूण प्रेशर लावलं तर काय होणार आहे स्पंजचा? हे असं काहीतरी होणार. स्पंज काय झाला आता? बारीक झाला, म्हणजे काय झाला? डिफॉर्म झाला. कशामुळे? प्रेशरमुळे, फोर्समुळे. नंतर rotation or acceleration. Acceleration already माहिती आहे, बॉलला मारला, बॉल समोर गेला. रोटेशन काय? दरवाजा उघडला असेल ना कधी जिंदगीत, तर हा जर आपण दरवाजा ओपन केला तर आपण काय केलं, इथे जे कुंडी आहे धक्का मारला आपण, तर हा दरवाजा आतमध्ये घुमून गेला, रोटेट झाला. कशाभोवती? या हिंज भोवती, याच्या भोवती दरवाजा फिरला तुमचा. तर रोटेशन, ऍक्सलरेशन ते पण काय? Effect of forces. Rest पासून मोशन पर्यंत, मोशन पासून रेस्ट पर्यंत, डिफॉर्मेशन म्हणा, रोटेशन आणि ऍक्सलरेशन हे सगळे काय? इफेक्ट ऑफ फोर्स आहे, राईट. नेक्स्ट एक महत्वाची गोष्ट आहे फोर्स विषयी. तो फोर्स विषयी महत्वाची गोष्ट काय? प्रिन्सिपल ऑफ फिजिकल इंडिपेंडन्स. याचा अर्थ काय होते पहिले वाचून घ्या, मग मी एक्सप्लेन करतो. की if multiple forces, बघा एक पेक्षा जास्त, if multiple forces act simultaneously म्हणजे एका सोबतच सगळे सगळे एकखट्टे काम करू राहिले, सोबतच एकखट्टे, on a body, then each force produces its own effect. प्रत्येक जण स्वतःचं कंट्रीब्युशन देते. कसं? Independently of the presence of others, independently presence of others. आता हे लॉजिक आहे काय बघा, सरळ भाषेत सांगतो तुम्हाला, ठीक आहे. समजा हा एक बॉक्स काढला मी, कॅरमची गोटी पकडून चाला, हा कॅरम आहे, इथे एक कॅरमची गोटी आहे, हा स्ट्रायकर आहे. ह्या स्ट्रायकरने याला इथे मारलं, ही गोटी पहिल्या फोर्समध्ये, हा पहिला फोर्स आहे, हा पहिल्या फोर्समध्ये इथपर्यंत आली, ठीक आहे. नेक्स्ट, आता या गोटीला तुम्ही इथून मारलं या साईडला, तर ही सरकली इथपर्यंत.
ओके, इथं पोहोचली आणि इथून कोणतरी याला गोटीला असं मारला स्ट्रायकरनं, ही गेली शेवटी पॉकेटमध्ये. आता ऍक्च्युअल झालं किती, तीन फोर्स लावला, हा पहिला एफ वन, हा एफ टू आणि हा एफ थ्री, हे तीन फोर्स लावले. तीन फोर्स लावल्यानंतर आपली ही गोटी पॉकेटमध्ये गेली, बरोबर. तेच जर समजा तुम्ही एकसाथ जरी तीन फोर्स लावले असते, म्हणजे या गोटीला कोणतरी इकडे ओढत असतं, नंतर मग त्याला इकडे ओढलं असतं आणि नंतर मग त्याला इकडे ओढलं असतं. तुम्ही शेवटी कुठे पोहोचले? ऍक्च्युली पॉकेटमध्येच पोहोचले. एकसाथ तिन्ही फोर्स जरी ऍक्ट केले तरी आपण तिथेच पोहोचलो, एकटा एकटा जरी ऍक्ट केला असता फोर्सनी तरी आपण तिथेच पोहोचलो असतो. समजून घ्या, एखादी गोष्ट तुम्ही डिलिव्हर करू राहिले, तिघ जण एका एका टाइम नंतर एक एक काम करते किंवा तिघही सोबत एकच काम करते. हा, स्पीड कमी जास्त कॅल्क्युलेशनची होऊ शकते, पण सिम्पलचा रिझल्ट काय, याचा पण तोच रिझल्ट आहे, त्याचा पण तोच रिझल्ट आहे. उदाहरणार्थ जर समजा मी याला इकडे ओढला आधी, हा काहीतरी इकडे सरकला असेल, मग याला मी इकडे ओढलं, हा काहीतरी इकडे सरकला असेल, नंतर मी याला इकडे ओढलं, आता हा याच्यापेक्षा इकडे सरकला असेल, तर या तिन्ही वेक्टरचा रिझल्टंट कुठे आला पाहिजे, इथे कुठेतरी आला पाहिजे. काढून बघायचा वेक्टरनी, बघा हा दोन आहे, ओके, या डायरेक्शनमध्ये दोन घेतो मी, समजा हे दोन असेल, ठीक आहे, तर या डायरेक्शनमध्ये किती असला पाहिजे, वन, ओके ठीक आहे, वन छोटासा असेल, हा दोन झाला, हा वन, ओके, नंतर किती पाहिजे, चार, तर इथून चार घ्या, आता दोनच्या डबल होईल तो, दोनच्या डबल. तर बघा आपला रिझल्टंट कुठे येणार पाहिजे, या डायरेक्शनमध्ये. याचा पण तुम्ही रिझल्टंट काढणार तर तुम्हाला बघा इथं एक दोन आणि चार डायरेक्शन आहे ना, चार इथपर्यंत आला, हे तुमचं काय असणार आहे रिझल्टंट. बघा अप्रॉक्सिमेटली काय सेम आहे. म्हणजे एका सिंगल सिंगल फोर्सनं जो इफेक्ट तयार केला तोच इफेक्ट हे पूर्ण सिस्टम ऑफ फोर्स करू शकतो. ठीक आहे, पुरी सिस्टम ऑफ फोर्स पण करू शकतो, राईट. तर हे झालं आपला प्रिन्सिपल ऑफ फिजिकल इंडिपेंडन्स. म्हणजे एक एक फोर्स इंडिपेंडेंटली स्वतः जे काम करेल ते सगळे मिळून करू शकतात किंवा एकट्याचं पण कंट्रीब्युशन त्यात प्रत्येक जण पकडू शकतो, काहीही हरकत नाही. ओके, तर नेक्स्ट आहे हा महत्वाचा पॉइंट आहे सगळ्यात जास्त, नाव आहे याचं प्रिन्सिपल ऑफ ट्रान्समिसिबिलिटी. ट्रान्समिसिबिलिटी म्हणजे ट्रान्सफर करणं फोर्स एका पॉइंट पासून दुसऱ्या पॉइंटवर. आता आहे काय स्टेटमेंट, स्टेटमेंट बघून घ्या. The conditions of equilibrium or motion, he condition महत्वाची आहे की एक जे बॉडी आहे कुठली ते इक्विलिब्रियमला आहे. आता इक्विलिब्रियम काय, मी आधी तुम्हाला सांगतो एक शब्द काय इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियमचा अर्थ होते summation of all forces equals to zero. त्याच्यावर काहीही एक्स्ट्रा फोर्स नाही, कुठलाच अनबॅलन्स नाही आहे, सगळं बॅलन्स आहे. इक्विलिब्रियम की तराजू पाहिला असेल, जेवढं वजन इकडे तेवढं वजन इकडल्या साईडला, त्याला आपण म्हणतो बॅलन्स आहे, बॅलन्स आहे, त्याला आपण म्हणतो इक्विलिब्रियम मध्ये आहे. जर दोन्ही साईड सारखे असेल तर इक्विलिब्रियम मध्ये. तर ठीक आहे, जर एखादी गोष्ट बॉडी मोशनमध्ये किंवा इक्विलिब्रियम मध्ये आहे then it remains unchanged, कधी चेंज होत नाही. If force acting on a body is, जो फोर्स होता is replaced by, बघा अनादर फोर्स, एका फोर्सच्या ठिकाणी दुसरा फोर्स लावला, बट कंडिशन काय, of the same magnitude and direction. आठवते का? सेम मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन काय असते? इक्वल फोर्सेस, पॅरलल फोर्सेस, ठीक आहे, but applied at different point along the same line of action. म्हणण्याचा उद्देश काय बघा, हा फोर्स इथे लावलाय तर ब्लॉक काय होणार, या डायरेक्शन समोर जाईल, बरोबर माहिती आहे आपल्याला, कारण की सॉलिड ब्लॉक आहे, एकूण धक्का मारला का समोर जाईल. समजा मी या पॉइंटवर फोर्स न लावता तो फोर्स इथे लावला, ठीक आहे, मॅग्निट्यूड सेम, डायरेक्शन सेम, तरी पण काय होणार, या डायरेक्शननुसार हा ब्लॉक तरी समोरच जाईल. ठीक आहे, नाही आवडला, या फोर्सला मी इथे लावला वरती मधात दोघांच्या, सेम डायरेक्शन सेम मॅग्निट्यूड, तरी काय होणार, ब्लॉक समोरच जाईल. इथे लावला वरती सेम फोर्स, तरी ब्लॉक समोरच जाईल. आता या सगळ्यामध्ये झालं काय की जो फोर्स ऑलरेडी लागत होता एका ठिकाणी त्याला फक्त मी उचललं, साईडला नेलं किंवा आणखी खाली नेलं किंवा वर नेलं, प्रत्येक ठिकाणी मी फोर्सला काय केला, ट्रान्सफर केलाय, पण त्याचा रिझल्ट काय झाला, अनचेंज. रिझल्ट काय असणार आहे, अनचेंज, कारण की हे फोर्स इक्वल आणि पॅरलल आहेत, डायरेक्शन बदलली नाही, फोर्स बदलला नाही. म्हणजे तुम्ही इथे लावायचा फोर्स इथे कुठे लावू शकता, इव्हन एवढंच नाही, तुम्ही असे दाखवू शकता की हा माझ्याकडे बॉक्स आहे, तो सेम फोर्स बाहेर न दाखवता मी त्या फोर्सला अंदर जरी दाखवलं स्टील it is right, कारण की हा लाईन ऑफ ऍक्शन मध्ये ऍक्ट करू राहिला, ही लाईन ऑफ ऍक्शन आहे, ज्या लाईन मध्ये फोर्स ट्रान्सफर होतो त्याला आपण सेम लाईन ऑफ ऍक्शन म्हणतो. कुठेही घेऊन जायला फरक पडणार नाही. इथे दाखवा फोर्स, या कोपऱ्यावर दाखवा फोर्स, जर डायरेक्शन तुमची मॅग्निट्यूड दोन्ही गोष्टी सेम असेल तर या फोर्सचा जो रिझल्ट आहे रिझल्ट is always same. याच प्रिन्सिपलला आपण म्हणतो प्रिन्सिपल ऑफ ट्रान्समिसिबिलिटी. ठीक आहे, आता सिस्टम ऑफ फोर्सेस, किती प्रकारचे फोर्सेस आहे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. सिस्टम ऑफ फोर्सेस पहिलेच पाहिलं होतं आपण, कोप्लेनर वेक्टर माहिती होतं, शिकलो होतो, कोप्लेनर वेक्टर शिकलो होतो. कोप्लेनर म्हणजे जे वेक्टर कुठे आहे, सेम प्लेन मध्ये आहे, is in same plane.
सेम प्लेनमध्ये आहे, सॉरी सेम प्लेनमध्ये आहे. जर सेम प्लेनमध्ये असेल तर वेक्टर पण सेम प्लेनमध्ये, फोर्स पण काय एक वेक्टर आहे. तर जेव्हा सगळे फोर्स आहे जे सेम प्लेनमध्ये असेल त्याला आपण काय म्हणतो? Coplanar forces. सिम्पलचं एक्झाम्पल आहे, एखाद्या टेबलवर तुम्ही कुठलाही फोर्स सिस्टम काढा तर पुरा टेबल काय एक प्लेन आहे, त्याला आपण म्हणतो कोप्लेनर सिस्टम. याच्यावर तुम्ही कुठेही फोर्सेस काढा, हे काय एक प्लेन आहे, याला पण काय म्हणतो आपण? Coplanar forces. Second non coplanar सांगितलं, जे एका प्लेनवर नाही आहे त्याला आपण काय म्हणू? Non coplanar. Simple, हे एक प्लेन आहे, मी प्लेनच्या बाजूला आहे, किंवा हा माझा मार्कर प्लेनच्या बाजूला आहे, पेन दूर आहे ना, याच्या प्लेनवर आहे का तो? नाही. तर हे फोर्सेस आणि हा फोर्स एका प्लेनवर नाही. ठीक आहे, तर forces do not lie in the same plane, त्याला आपण म्हणतो नॉन कोप्लेनर फोर्सेस. ते हमेशा थ्री डी मध्ये असते. थ्री डी तुम्ही ड्रोन ड्रोन चालवला असेल, खाली वर आडवा उभा, एका प्लेनमध्ये चालते का तो? नाही. वर आडवा उभा खाली समोर मागे कुठे फिरतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की two forces are always coplanar. Two forces, ठीक आहे, आर ऑलवेज कोप्लेनर, कारण की दोन जे फोर्स आहे ते नेहमी एका प्लेनमध्ये असणार आहे. जसा तिसरा फोर्स आला तेव्हाच आपल्याला तिसरा डायमेन्शन भेटते, थ्री डी होते. ओके, नेक्स्ट आहे same logic, concurrent forces. Concurrent म्हणजे काय होते? Same start or end point, start or end point. आपण त्याला म्हणताना स्टार्ट किंवा एंड पॉईंट म्हणतो, पण बेसिक याचा अर्थ काय होते की एकाच पॉईंट मधून पास होणार आहे. ठीक आहे, all forces meet at single point, एकाच पॉईंट मधून पास होणार आहे, त्याला आपण म्हणतो कॉन्करंट फोर्सेस. सिंपल. डायरेक्शन कुठेही असू द्या, डायरेक्शनचा आपल्याला काही घेणं देणं नाही, फक्त कुठे असले पाहिजे? सेम पॉईंटमध्ये किंवा सेम स्टार्ट किंवा एंड पॉईंटमध्ये. डायरेक्शन कुठेही असू द्या, बघितलं आपण ऑलरेडी की समजा असा एक फोर पॉईंट आहे इथे, याच्यावर तुम्ही कसे फोर्स काढा, या डायरेक्शनने एक चालला, एक खाली चालला, एक इथे आहे, एक एकदमच इकडे आहे, तरी हे सगळे फोर्सेस काय कॉन्करंट फोर्सेस आहे. ओके, त्याच्या व्यतिरिक्त काय होणार? नॉन कॉन्करंट, ज्याच्यामध्ये line of action same pass pass होत नाही पॉईंट मधून, where line of action do not meet at a single point, same point मध्ये नाही आहे, दुसऱ्या दुसऱ्या पॉईंटमध्ये आहे. एक्झाम्पल आपण बीम मध्ये शिकलो आहे. जसं एक्झाम्पल हे आपली बीम असेल, तर या बीम मध्ये काही फोर्स इथे असतो, एक फोर्स इथे आहे, ठीक आहे, एक फोर्स असा असेल. हे प्रत्येक काय एका सिंगल पॉईंट मधून पास होत नाही, कारण की बीम काय थ्री डी आहे, एक या कोपऱ्यावर एक त्या कोपऱ्यावर.
नेक्स्ट आहे कोलिनियर फोर्सेस. नावच सांगते, कोलिनियर म्हणजे सेम लाईनवर आहे. आधीचा जो कन्सेप्ट आहे तोच इथे रिपीट झाला आहे. पॅरलल असेल तर चालेल, अँटी पॅरलल असेल तर चालेल, पॉझिटिव्ह असेल तरी चालेल, निगेटिव्ह असेल तरी चालेल. हे सगळे काय कोलिनियर आहे because they all act in the same line of action. जसं आपण टग ऑफ वॉर खेळतो, टग ऑफ वॉर माहिती आहे ना, रस्सी खेच, एका डायरेक्शनला फोर्स आहे, एक इकडे चालला, इकडे इकडे चालला, डायरेक्शन सेम आहे, मॅग्नेट्यूड कुठलाही असू द्या, फोर्सेस कसे आहे एकाच लाईन मध्ये आहे, right. Next parallel forces, continue concept same, when forces are parallel म्हटलं आहे फक्त, सेम डायरेक्शन असेल किंवा अपोजिट असेल नो प्रॉब्लेम. सेम डायरेक्शनचे फोर्स पॅरलल आहे किंवा अपोजिट डायरेक्शनचे फोर्स पण काय पॅरलल आहे, सगळे सगळे काय आपसात पॅरलल. एक्झाम्पल वजन, हमेशा वजन खाली चाललं तर तुम्ही एका ठिकाणी दहा पंधरा गोष्टी ठेवा, सगळ्याचे वजन खाली चालले, सगळ्याचा फोर्सेस पण खाली चालला, ऑल आर पॅरलल. नेक्स्ट हे इम्पॉर्टंट आहे, लाईक पॅरलल म्हणजे ज्याची डायरेक्शन सेम आहे, forces are parallel and in the same direction. उदाहरणार्थ हे जे दोन आहे हे काय लाईक पॅरलल आहे, आणि अनलाईक पॅरलल काय असणार आहे मग, जिथे फोर्सेस पॅरलल तर आहे पण डायरेक्शन कसं आहे आता अपोजिट डायरेक्शन आहे, एक या साईडला तर दुसरं त्या साईडला. उदाहरणार्थ हे हे दोन कसे आहे अनलाईक पॅरलल आहे, right. Next coplanar on non coplanar forces. ठीक आहे, कोप्लेनर अँड नॉन कॉन्करंट आहे, शब्द वाचा बरोबर, कोप्लेनर अँड नॉन कॉन्करंट म्हणजे एका प्लेनवर तर आहे, कोप्लेनर म्हणजे सेम प्लेनवर आहे, पण कॉन्करंट म्हणजे काय होतं एकाच पॉईंटमध्ये जाणार आहे, पण हे काय do not meet at a point. उदाहरणार्थ समजा आता हा एक फोर्स आहे, हा इकडे आहे, हा दुसरा फोर्स हे इकडे आहे, आहे ते एकाच प्लेनवर, पण सध्या कुठे भेटताय का हे नाही, आणि या वेक्टरचे डायमेन्शन फिक्स करून ठेवलं आहे थर्टी फोर्टी समजा, कुठेही मीट करत नाही, म्हणून त्याला काय म्हणतो आपण, एका प्लेनवर तर आहे, कोप्लेनर तर आहे, पण कॉन्करंट नाही. आणि सगळ्यात शेवटी आहे general system of forces. General का बरं म्हटलं, कशी राहू शकतात आता याच्यामध्ये कोप्लेनर राहू शकतात, नॉन कोप्लेनर राहू शकतात, कॉन्करंट राहू शकतात, नॉन कॉन्करंट राहू शकतात, पॅरलल राहू शकतात, नॉन पॅरलल राहू शकतात, सगळ्या प्रकारचे फोर्सेस याच्यामध्ये आले जे रिअल लाईफमध्ये होते. कोण इकडल्या साईडला ओढण, कोण दुसऱ्या साईडला ओढणार, काहीही सांगता येत नाही. कोणाचं लाईन ऑफ ऍक्शन सेम राहत नाही, कोणी वर ओढते, कोणी खाली ओढते, ग्रॅव्हिटेशन कमी खाली घेऊन जाते. ठीक आहे, बरेच रिअल लाईफ कंडिशन्स नेहमी कुठे असतात जनरल सिस्टम ऑफ फोर्सेस मध्ये. ठीक आहे, तर हे आहे आपले टाइप्स ऑफ फोर्सेस. आता ह्या सगळ्या गोष्टीवर टू the point आपण क्वेश्चन बघणार आहे. क्वेश्चन आधी वाचा आणि क्वेश्चनचा पॉइंट ऑफ व्ह्यू समजून घ्या, त्याला म्हणायचं काय. काही तर सिम्पल आहे, काही थोडेसे आपण बघूया कसे चेंज होतात.
The unit of vector quantities, कुठली क्वांटिटीज आहे बघा, कुठल्या क्वांटिटी आहे, वेक्टर क्वांटिटी मस्ट इन्क्लूड काय काय असलं पाहिजे, डायरेक्शन पाहिजे का? हो, वेक्टर आहे म्हणजे डायरेक्शन पाहिजे. मॅग्निट्यूड पाहिजे का? हो, तर दोन्ही गोष्टी पाहिजे, तर both magnitude and direction. So आपला करेक्ट आन्सर काय, सी. हे तर आहेच नाही, ठीक आहे, कॅन्सल. चला नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय म्हटलंय की which principal, principal विचारलं लक्षात ठेवायचं म्हणजे स्टेटमेंट विचारली आहे, that a force may be applied at any point, कुठेही लावा फोर्स ॲट एनी पॉइंट, कुठे लावा म्हणते, in its line of action. आता हा शब्द आपण आता शिकलाय की एखाद्या बॉडीवर कुठेही फोर्स लावा, फक्त काय चेंज नाही करायचं आहे, without changing the external effect. तेच आपण बघितलंय की एक बॉक्स आहे, या बॉक्सवर तुम्ही कुठेही फोर्स लावा, इथे लावा, इथे नाही आवडला तर इथे लावा फोर्स, काही फरक पडत नाही, मध्ये लावा फोर्स, नो इश्यूज, एकदम कोपऱ्यावर लावा. जर तुमचा डायरेक्शन आणि मॅग्निट्यूड सेम असेल तर त्याचा एक्सटर्नल इफेक्ट बदलत नाही. अशा फोर्सला किंवा अशा प्रिन्सिपलला आपण काय म्हटलंय, चला बघा, रिझोल्युशन अजून शिकलो नाही आपण, सुपरपोजिशन नाही ऐकलाय, ट्रान्समिशन ऐकलाय आपण, ट्रान्समिसिबिलिटी राहू शकते. आणि शेवटी आहे पॅरलेलोग्राम लॉ. कशाचा आहे पॅरलेलोग्राम लॉ? हा लॉ आहे आपला वेक्टर ॲडिशनशी रिलेटेड. लास्ट लेक्चरमध्ये बघितलं का वेक्टर ॲडिशनशी रिलेटेड? आणि एकदम सिम्पलसा लॉ होता. काय होता वेक्टर ॲडिशनचा लॉ? की जर दोन वेक्टरला आपण असं लिहिलं एकमेकाच्या स्टार्टिंग पॉईंट पासून आणि याला पॅरलल वेक्टर काढले, ठीक आहे, याला पॅरलल वेक्टर काढले, हा पण आणि हा पण, तर जो डायगोनल आहे तो आपला काय देतो, आपल्याला रिझल्टंट देतो. तर हा रिझल्टंटशी बोलतोय, त्याचं फोर्स विषय किंवा त्याच्या एंड इफेक्ट विषयी काहीही म्हणणं नाही. हा काय देतो, फक्त आपल्याला रिझल्टंट देतोय. तर principle which states that the force may be applied at any point along its line of action without changing the external effect is called principle of transmissibility. आता इथे मी एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करून सांगतो. बघा, आपण शिकलो प्रिन्सिपल ऑफ ट्रान्समिसिबिलिटी. मी तुम्हाला सांगितलं तुम्ही इथे फोर्स लावा, इथे लावा, इथे लावा, इथे लावा, सगळ्याचा फायनल रिझल्ट तसाच सेमच राहील. पण हे पूर्णपैकी करेक्ट नाही आहे. इथे एक शब्द स्टेटमेंट आपल्याकडे आहे, सेम लाईन ऑफ ऍक्शन. जर मी इथे फोर्स लावला तर हा फोर्स तुम्ही इथे घ्या, इथे घ्या, इथे घ्या, इथे घ्या, तर जो या फोर्सचा इफेक्ट आहे तो या लाईनवर तुम्ही कुठेही घेतला तरी सेमच राहील. पण सेम फोर्स मी वरती लावला तर हा फोर्स तुम्ही इथे लावा किंवा याच्या लाईन ऑफ ऍक्शनवर लावा, इथे म्हणा, इथे कुठल्याही पॉईंटवर याच्या लाईन ऑफ ऍक्शनवर, तरी याचा इफेक्ट सेम राहील. पण याचा आणि याचा इफेक्ट सेम राहील याची गॅरंटी काही नाही. कारण सांगतो, एक बॉटल ठेवली आहे पाण्याची, तुम्ही त्याला एकदम बॉटमला धक्का मारा, बॉटल इकडल्या साईडला पडते. ठीक आहे, अशी बॉटल ठेवली आहे, बॉटमला धक्का मारा, ती अशी पडते. पण जर समजा त्या बॉटल तुम्ही मधात धक्का मारला तर हा तिकडे बॉटल सोबत जाईल. तो जर तुम्ही टॉपला धक्का मारला तर हे बॉटल बॅक साईडला पडणार. इथं झालं काय, फोर्स तेवढाच आहे, फक्त जागा बदलली. जागा बदलल्यामुळे कुठे ते टॉपल होऊ राहिली, कुठे ते समोर मूव्ह करताय, कुठे ते बॅकवर्ड फॉल करताय. तर होणार काय आहे, जेव्हा आपण म्हणतो की सेम लाईन ऑफ ऍक्शन, तर मॅक्सिमम टाइम या लाईन ऑफ ऍक्शनवर तुम्ही कुठेही फोर्स लावा, हा फोर्स कसा राहणार आहे, नेहमी सेम राहणार आहे आणि याचा इफेक्ट कसा राहणार आहे, सेम राहणार आहे. तेच जर तुम्ही जागा चेंज केली, समजा हा दुसरा आहे फोर्स, तर याच्या पण लाईन ऑफ ऍक्शनमध्ये जे तुम्ही एक्सपेक्ट केलाय ते सेमच राहणार, पण काय चेंज होईल याच्यामध्ये, याचा रिझल्ट आणि याचा रिझल्ट कसा राहणार आहे, वेगळा राहणार आहे. This all will have different result, this all will have different result. पण along the line, same line of action मध्ये तुम्ही फोर्स कुठेही लिहा, तुमचा फोर्स एक्झॅक्टली ट्रान्सफर होणार. ठीक आहे, असं कन्फ्युजन ठेवू नका की हा फोर्स इथे इथे लावला की सगळे रिझल्ट सेम देईन. दिसायला सेम दिसते की समोर घेऊन चाललं. कोणत्या केसमध्ये, फ्रिक्शनलेस रिजिड बॉडी जे टॉपल होणार नाही कधी. ठीक आहे, पण जर त्याला आपल्याला एकदम स्पेसिफिक सांगायचं ट्रान्समिसिबिलिटी विषयी, तर या लाईन ऑफ ऍक्शन मध्ये या फोर्सला तुम्ही कुठेही लिहू शकता, आन्सर नेहमी काय राहणार आहे, सेमच राहील. ठीक आहे, कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. परत समोर या, ट्रान्समिसिबिलिटी. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय म्हटलं की what is coplanar force system. नाव सांगितलं आहे कोप्लेनर, को म्हणजे सेम, प्लेनर म्हणजे प्लेन. तर forces line in one direction. आता बघा एक मिनिट, याच्यावर मी क्लिअर करतो. हा बघा काय, forces line in one direction, direction जरी वन म्हटलं तर किती फोर्स आहे माहित आहे का आपल्याला? एक्झॅक्टली नाही माहित. मी तुम्हाला सांगितलं हे दोन फोर्स आहे समजा, ते दोन फोर्स नेहमी काय राहू शकतात, कोप्लेनर, पण दोनच फोर्स. जर मी तिसरा फोर्स असा काढला, हे दोन फोर्स आणि तिसरा फोर्स, आता हे कोप्लेनर नाही, डायरेक्शन बघा, डायरेक्शन सेमच आहे, डायरेक्शन समोरच चालले हे, पण हे दोन फोर्स वरती आहे, हा फोर्स खाली आहे, एका प्लेनमध्ये नाही आहे. तर जसे फोर्सेस वाढले तर जरी डायरेक्शन सेम असेल तरीही मॅक्सिमम दोनच फोर्स कोप्लेनर राहू शकतात, तिसरा फोर्सची गॅरंटी नाही. सो हे cancel. Forces lie in the same plane हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. नंतर म्हटलंय फोर्स do not intersect, जे इंटरसेक्ट करत नाही आपण त्याला काय म्हणतो, पॅरलल फोर्सेस. त्याला काय म्हणतो आपण, parallel forces. Next, forces in different planes. जर एका प्लेनमध्ये आहेच नाही तर कोप्लेनर थोडी म्हणणार आहे आपण, त्याला काय म्हणणार आहे, नॉन कोप्लेनर.
एका प्लेनमध्ये नाही आहे ना ते, म्हणून त्याला काय म्हणणार आहे आपण? Non coplanar. Okay, next हा स्पेशल क्वेश्चन होता. ठीक आहे, डेफिनेशनवर येतो आपण की one kilo the kilogram S I unit of mass is now defined as. प्रत्येक वर्षी एक स्टँडर्ड नुसार आपण डिफाईन केलं जाते, म्हणजे आतापर्यंत सगळे डिफाईन झालेले ऑलरेडी. तर कशाला म्हणायचं? आता प्रश्न बघा ऑप्शनमध्ये mass of one litre of water. आता प्रॉब्लेम असा आहे की वन लिटर पाणी तुम्ही घेतलं, बर्फ बनवला का हलकं होते, वन के जी राहत नाही. एक्झॅक्ट लिक्विड असेल तर ओके, नो प्रॉब्लेम. तर हे एक स्टँडर्ड राहणार नाही, प्रत्येक ठिकाणी याचं वजन वेगळं राहील टेम्परेचरनुसार किंवा डेन्सिटीनुसार, किंवा त्यात काही मिक्स आहे की नाही आहे. प्युअर वॉटर पण नाही म्हटलंय, ओ बी नाही. नंतर हा एक ऐकायला बघ किती मस्त वाटते, स्टँडर्ड प्लॅटिनम इरिडियम सिलेंडर. असं वाटते खरंच काहीतरी एक किलोचा आपण कुठेतरी सिलेंडर नेऊन ठेवला आणि सगळ्या देशातले लोक तिथं जाते, त्याच्याबरोबर वजन मोजते आणि म्हणते की हे किती आहे, एक किलो आहे. तसं आहे का? नाही. आधी असं होतं पण आता असं नाही. मास हमेशा कशावर मोजला जाते? प्लँक्स कॉन्स्टंट या कॉन्स्टंट नंबरशी रिलेटेड. नेक्स्ट आहे ॲव्होगॅड्रोज नंबर. याचं काहीही घेणं देणं नाही याच्याशी. नंबर शब्द आला तर एकामध्ये किती नंबर आहे पदार्थामध्ये, एका पदार्थामध्ये त्याची किती संख्या आहे, ही गोष्ट आपण कुठे शिकलो होतो? इसको बोलते हम नंबर ऑफ मोल्स. याला काय म्हणतो आपण? नंबर ऑफ मोल्स. ठीक आहे, याला म्हणतो आपण नंबर ऑफ मोल्स. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण फोर्स सिस्टम बघितल्या, तीन दोन महत्वाचे प्रिन्सिपल बघितले आणि तीन लॉज बघितले. न्यूटनचे तीन लॉ ज्याच्या भरोशावर सगळ्या गोष्टी सुरू होतात. त्या लॉमध्ये काय शिकलो आपण? बिना फोर्स लावता गोष्ट समोर जात नाही किंवा समोर जाणारी गोष्ट थांबत नाही. दुसरा लॉ काय बघितला आपण? जेवढा फोर्स आहे तो कशा बरोबर असते? मास इंटू ऍक्सलरेशनच्या बरोबर असते. आणि ज्या डायरेक्शननं फोर्स लावला त्या डायरेक्शननं काय होते? ऍक्सलरेशन होते. इकडे फोर्स लावा, इकडे ऍक्सलरेशन होईल. वर फोर्स लावला वर ऍक्सलरेशन होईल, खाली ढकलला की खाली ऍक्सलरेशन होईल. तिसरा लॉ काय म्हणते? Every action there is equal and opposite reaction. हा लॉ बघितला. नंतर आपण फोर्सचे सिस्टम बघितले, coplanar, collinear, concurrent, non concurrent, नंतर parallel, non parallel, like, unlike, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. आज दोन इम्पॉर्टंट लॉ बघितले. पहिला होता लॉ ऑफ, काय नाव त्याचं, जे इंडिपेंडेंट असते फोर्सेस. ठीक आहे, तो लॉ काय सांगते बघा, तुम्हाला बघितलं असेल आपण. हा जो लॉ आहे लॉ ऑफ फिजिकल इंडिपेंडंट, याचा अर्थ काय होते की एक एक मिळून जेवढं काम करू शकते एक एक मिळून ते सिस्टममध्ये जेवढं काम करू शकते त्याचा कंबाईन इफेक्ट आणि त्या सिंगल सिंगलचा इफेक्ट सारखाच राहील. म्हणजे तुम्ही एकखट्टे घर बांधा किंवा एक एक वीट घेऊन घर बांधा, तर कसं आहे ते लॉजिक तुम्ही लावत बसा, दोन्ही केसमध्ये घर सारखंच बांधलं जाईल. फिजिकल इंडिपेंडन्स म्हणजे एका फोर्सचा दुसऱ्या फोर्सच्या ऍक्शनवर काहीही फरक पडत नाही. ठीक आहे. नेक्स्ट आपण काय बघितलं होतं? Principle of transmissibility. परत क्लिअर करून सांगतो की सेम लाईन ऑफ ऍक्शन असेल तर या लाईन ऑफ ऍक्शनवर तुम्ही फोर्सला कुठेही शिफ्ट करा, त्याची व्हॅल्यू बदलत नाही. पण जर तुम्ही लाईन ऑफ ऍक्शन चेंज केला आणि तुम्ही मग दुसरा काहीतरी फोर्स लावला इथे, तर याचं जे रिझल्टंट आहे ते पण अलॉंग the line same राहणार, पण खाली किंवा वर किंवा खाली सांगता येणार नाही की रिझल्ट सेम राहील. इथे तो गोल फिरू पण शकतो, टॉपल करू शकतो किंवा थांबू शकतो, depend on the condition. Transmissibility फक्त लाईन ऑफ ऍक्शन विषय म्हणते की तुम्ही कुठेही फोर्स लावा, एंड रिझल्ट चेंज होणार नाही. ठीक आहे. नंतर सिस्टम ऑफ फोर्सेस आणि काही याच्याशी रिलेटेड आपण क्वेश्चन बघितले. ओके, तर या ठिकाणी आपण आपलं लेक्चर थांबूया. तुम्हाला समजत असेल, फार छान गोष्ट आहे. असेच क्वेश्चन आपण मॅक्सिमम करत राहूया. येणाऱ्या आणखी याच्यामध्ये आपण पी वाय क्यू पण सॉल्व्ह करणार आहेत. आणि जर तुम्हाला सिरीज कंटिन्यू बघायची आहे तर आपलं जे ॲप तुम्हाला सांगितलं आहे Pillars Coaching Classes P C C, तुम्ही डाउनलोड करू शकता. राईट, पी सी सी आहे, ओके, ठीक आहे. आपलं जे ॲप आहे Pillars Coaching Classes. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you very much.